जय गुरुदेवजी. श्री संत सद्गुरू जगदीशमुनी बाग आश्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आश्रममधल्या छोट्याशा गांडूळ प्रोजेक्टकडे. गांडूळ खत म्हणल्यानंतर की सर्वांना माहिती आहे सर्व. मॅक्झिमम मी ठिकाणी ज्या वेळेला गांडूळ खतांच्या प्लॅन्टकडे जातो, वळतो, त्यावेळेला कमर्शियलरित्या त्यांना तो विचार करावा लागतो. त्यामुळे ते काय करतात, पाचट, इतर पाळा पाचोळा, त्याच्यानंतर शेण, इतर ठिकाणचं सगळं सर्वात जो काही जो कुजू शकतो, गांडूळ खाऊ शकतात तो कचरा असा एकत्र टाकून केलेला असतो. पण आम्ही जो आश्रममध्ये आपल्याकडे 60 ते 65 गायी या देशी गायी आहेत आपल्याकडे. त्याच्यामध्ये पुंगनूर गाई असेल, त्यानंतर साहिवाल गाई असेल, गिर गाई असेल, खिल्लार गाई असतील, या संमिश्र गायी आहेत. तर त्यांचं प्युअर जे शेण आहे, ज्याच्यामध्ये कोणताही कचरा नाही, असं फक्त प्युअर शेण वापरून आपण गांडूळचं खत बनवतो. आता गांडुळामध्ये बी भरपूर फरक आहेत. अमेरिकन गांडूळ आहेत, ऑस्ट्रेलियन गांडूळ आहेत, जे खादाड गांडूळ म्हणतो आपण, की भरभर भरभर खातात भरपूर आणि एकदम फास्ट गांडूळ खत तयार करतात. परंतु आपल्याकडे जे आहे ते इंडियन गांडूळ आहेत. तर ते इंडियन गांडुळापासून आपल्याच देशी गाईच्या शेणापासून बनवलेले जे खत आहे ते जबरदस्त पॉवरफुल असतं. याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे की एका याला ऑस्ट्रेलियन गांडूळपासून बनवलेलं गांडूळ खत एका झाडाला घातलं आणि आपल्या इंडियन गांडुळापासून घातलं तर त्याच्यामध्ये 25 ते 30% उत्पन्नामध्ये फळ झाडाच्या पडतो. जसं आंब्याचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे किंवा इतर अंजिराची झाड आहेत, यांना तो आम्हाला फरक जाणवला. तर या देशी गाईच्या प्लांट ज्यांचे ज्यांचे आहेत त्यांना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की तुमचा गोठा वाचवण्यासाठी तुम्ही गांडूळ खताचा प्रोजेक्ट तुम्ही उभा करा. सुरुवातीला 1 बेडपासून सुरुवात करा, ते 5 बेड, 10 बेड, 20 बेड जेवढं तुम्हाला वाढवता येतील, ज्या गायीची संख्या जशी असेल त्या पद्धतीनं. तर आपल्या आश्रममध्ये याविषयी थोडंसं ट्रेनिंगही दिलं जातं आणि आपल्या या ठिकाणी हे प्युअर देशी गायींपासून जे बनवलेलं गांडूळ खत आहे हे छोट्या छोट्या मात्रेमध्ये आणि जास्तीत जास्त मात्रेमध्ये सुद्धा विकत मिळतं. खऱ्या अर्थानं खरं सांगू का की जर हे अशा पद्धतीचं गांडूळ खत 100 रुपये किलो जरी मिळालं तरी सुद्धा ते स्वस्तच आहे असं समजा, कारण याच्यामधली जी पॉवर आहे ती कोणत्याही खतामध्ये नाही. तुमच्या घरात बाग असेल, तुम्ही खाण्यापुरता जर भाजीपाला लावत असाल, फळझाडं असतील दारात किंवा शेतामध्ये असतील तर त्यांना गांडूळ खतच वापरा, कारण गांडूळ हे आपल्या जमिनीचे सर्वात जवळचे मित्र आहेत की जे भुसभुशीत करतात जमीन आणि मुळ्यांना, पांढऱ्या मुळांना फोपलण्यासाठी वाव तयार करतात. त्यासाठी गांडूळ खताची गरज आहे. तर मी सर्वच लोकांना आव्हान करीन की गांडूळ खताचा वापर जर वाढला तर या जमिनीमध्ये जे पडणारी रासायनिक खतं आहेत तर त्या खतांचा वापर प्रचंड मोठ्या प्रमाणात जो होत आहे तो कमी होईल किंवा एक वर्ष असं येईल की ऑर्गॅनिक पद्धतीनंच ही शेती उत्पादित करायला सुरुवात होईल. त्यामुळं सर्वांनीच या गांडूळ खताकडे वळावं अशी माझी इच्छा आहे. इवन मी आव्हान सुद्धा सर्व लोकांना करेन.